एकीकडे badlapur नगरपालिका निवडणुकीत फोडाफोडीच्या राजकारणाला वेग आलेला असतानाच Ambernath ग्रामीणमध्ये भाजपात जोरदार इनकमिंग सुरू आहे. पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात शेकडो शिवसैनिकांनी आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केलाय. ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची सुरुवात आहे. प्रत्यक्ष निवडणुकीत विरोधकांना जागा दाखवून देणार असा इशारा आमदार किसन कथोरे यांनी दिलाय. भाजप Ambernath तालुका ग्रामीण अध्यक्ष विराज देशमुख यांच्या माध्यमातून रहाटोली जवळील जांभीळघर या ठिकाणी भाजप कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला आमदार किसन कथोरे, राजेश पाटील, अनंता कडव, शैला बोराडे, उज्ज्वल देशमुख, नाना जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वांगणी ग्रामपंचायत सदस्य ईश्वर शेलार, अमित शेलार तसंच अविनाश केवणे, शीतल झांजे आणि इतर कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. याशिवाय Ambernath तालुक्याच्या ग्रामीण पट्ट्यातील अनेक महिला कार्यकर्त्यांनीही भाजपचा गमछा घालत जाहीर पक्षप्रवेश केला.
भारतीय जनता पार्टी Ambernath तालुका ग्रामीण यांचा आज कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. हजारोच्या संख्येने सगळे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश झाले. खरं म्हणजे आता सध्या पक्षप्रवेशाची मांदियाळी सुरू आहे आणि ग्रामीण भागामध्ये तर अजूनही चांगला उत्साह तयार आहे, कारण सगळ्यांनी जिल्हा परिषदचे वेध लागले. त्या माध्यमातून नक्कीच चांगल्या विचारातून कार्यकर्ता जोडतोय आणि तोच आज या मेळाव्यातून चांगला सिद्ध होत आला.